मुलांनो, आपल्याला काय करायचे आज एक गमतीदार खेळ खेळायचा आहे. हा, तुम्ही ऊसाची ट्रक पाहिली सर्वांनी? हा, ऊसाची ट्रक, ऊसाच्या मोळ्या डायरेक्ट मोजल्या जातात का? त्या ट्रक मध्ये टाकून मग डायरेक्ट ट्रक एका मोठ्या काट्यावर नेलं जातं आणि त्याच्यावर ती मोजली जाते ट्रक सहित. ती गंमत आपण इथे अनुभवणार आहोत. हा? तर असं समजूया की आपली एक विद्यार्थिनी जी आहे ना ती एक ट्रक आहे. तर कसं केलं जातं पहा की एक जी ट्रक आहे ती रिकामी ट्रक पहिले वजन काट्यावर नेली जाते. आपली आयेशा ही ट्रकची भूमिका करणार आहे. आयेशा उभी राहा. आता बघा, ह्या ट्रकचं वजन मोजलं जातं. मोजलं का वजन? पहा बरं किती किलो आहे. हा, आता ट्रक ही जास्त वजनाची असते, तिचं वजन हे टनामध्ये असतं बरं का. आता सध्या आपण आयेशाचं वजन मोजलं. आता आयेशा खाली उतरणार आणि ऊसाची मोळी घेऊन त्याच्या ट्रक मध्ये ऊस भरल्यावर जशी ट्रक आता लोड झाली आहे तशी आयेशा काय करणार आहे, ऊसाची मोळी तिने घेतलेली आहे डोक्यावर आणि ती आपल्या परत वजन काट्यावर आली. आता पहा, आता वजन हळूवार वाढणार आहे. किती झालं वजन? साडेवीस का एकवीस का बावीस? नीट पहा. अजिबात नाही, बावीस तेवीस झाला असणार आहे, बावीस ते तेवीस. तो काटा किती घर पुढे गेला
एवढा अंतर आहे. ए माग बाई,
बघा. हा जो काटा आहे पहिले कशावर होता? वीस वर होता. आता याचं वजन झालेलं आहे, किती घर पुढे गेलाय बघा तो, एक दोन आणि थोडस पुढे असं गेलाय, म्हणजे दोन किलो वाढलेलं आहे वजन. तर म्हणजे तिचं वजन झालेलं आहे बावीस. आता हे वाढलेलं वजन आयेशाचं आहे का? नाही. आयेशाचं वजन किती? फक्त वीस किलो. आणि वाढलेलं वजन, हा वाढलेलं वजन हे फक्त आयेशाचं आहे का? नाही. तर आयेशाचं वजन किती आहे ऍक्च्युली? वीस. आणि वाढलेलं वजन किती आहे? बावीस. पण वाढलेलं वजन बावीस आहे का? नाही. वाढलेलं वजन फक्त किती आहे? दोन आहे. वाढलेलं वजन फक्त दोन काय पण किलो आहे. म्हणजे हिच्या डोक्यावर जी टोकरी आहे तिचं वजन किती असणार आहे? दोन किलो. आता ते वजन खाली ठेव बरं आयेशा. हा, आणि आता पुन्हा उभी राहा.
आता किती बघा बरं वजन, पाहून घ्या मग सांगा किती वजन. वीस काय, वीस काय परिमाण सांगा. वीस, वीस क्विंट, क्विंटल, किलो काय? किलो. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल अशा पद्धतीने ट्रक काय करते, ऊस मोजला जातो किंवा जड वस्तू मोजल्या जातात. एकदा ट्रकचं वजन होतं आणि नंतर वस्तू भरल्यावर पुन्हा ट्रकचं वजन होतं आणि मग त्याच्यामध्ये जे फरक आहे ते म्हणजे त्या वस्तूचं वजन. रिकाम्या ट्रकचं वजन. तसं आपण आधी कोणाचं वजन केलं, आयेशाच, मग कोणाचं वजन केलं, पुन्हा आयेशाने ती वस्तू घेतल्यावर डोक्यावर घेतल्यावर वजन केलं आणि मग आपल्याला त्या बॉक्समध्ये त्या वस्तू आपण पहा बरं दोन किलोच्या आहेत का, बघा बरं वस्तू दोन किलोच्या आहेत का. बघा एक किलो, अर्धा किलो, दोनशे, दोनशे, शंभर असे पाचशे म्हणजे बरोबर दोन किलो वाढलेलं आहे. आहे ना.